पंढरपूर तालुक्यातील खर्डी, तपकीर, शेटफळ, तनाळी, बोहाळी या गावांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिके, फळबागा तसेच घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक कुटुंबांचे घरे व उपजीविकेची साधने या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झाली आहेत. त्यामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी या भागात प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन पाहणी केली. या पाहणी दरम्यान शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी व तातडीच्या गरजा जाणून घेतल्या. यावेळी प्रशांत परिचारक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांचे आर्थिक संकट दूर करण्यासाठी आणि बाधित कुटुंबांना दिलासा देण्यासाठी शासनाकडून मदत तातडीने पोहोचविण्याची आवश्यकता आहे. महायुती सरकार शेतकरी व जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. निकष शिथिल करूनही न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील असा विश्वास यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी व्यक्त केला. यावेळी परिसरातील अनेक ग्रामस्थ व पांडुरंग परिवाराचे कार्यकर्ते उपस्थित होते.